नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे भाऊ वडिलांच्या मार्गदर्शनाखाली तुमची कामे मार्गी लागतील आर्थिक स्थितीही सुधारेल मुलांच्या शिक्षणाशी संबंधित लाभदायक योजना पूर्ण होतील मुलांमध्ये आत्मविश्वास वाढेल स्वतला सिद्ध करण्यासाठी अजून मेहनत करावी लागेल उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल त्यामुळे अनावश्यक खर्च टाळा कोणताही निर्णय घाईघाईने घेता विचारपूर्वक घेणे महत्वाचे आहे नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज नोकरदार लोकांना ऑफिसमध्ये त्यांचे कामाच्या पद्धती इतरांसमोर आणू नका व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू होईल चांगल्या ऑर्डरही मिळू शकतात जास्त फायद्याची अपेक्षा ठेवता कठोर परिश्रम करा आरोग्य बाबत बोलायचे झाले तर आज डोकेदुखी आणि मायग्रेनच्या समस्या तुम्हाला त्रास देतील आजचा उपाय आज हनुमानजीला तेलाचा दिवा लावा आणि गरिबांना फळदान करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांना वरिष्ठांकडून काही मोठी जबाबदारी मिळू शकते आज काही विशेष काम तुमच्या अटींवर पूर्ण होऊ शकतात कोणतेही सरकारी काम प्रलंबित असेल तर ते पूर्ण करण्याची हीच योग्य वेळ आहे आध्यात्मिक कार्याकडेही कल वाढेल गृहसुधारणा संबंधित उपक्रमांचेही नियोजन केले जाईल राग आणि घाई यांसारख्या नकारात्मक सवींवर नियंत्रण ठेवा आत्मचिंतन आणि आत्मनिरीक्षण करण्यात थोडा वेळ घालवा नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज कंपनीत काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामाची प्रशंसा मिळेल पगारवाढीबाबत चर्चा होऊ शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज रखडलेल्या व्यावसायिक कामांना गती मिळेल अंतर्गत व्यवस्थाही योग्य असेल नवीन संपर्क लाभदायक ठरतील बहुतांश कामे वेळेवर पूर्ण होतील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज ऍसिडिटीच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी आयुर्वेदिक गोष्टींचा वापर करा आजचा उपाय आज श्रीस्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांच्या काही समस्यांचे निराकरण होऊ शकते ज्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत होता जवळच्या नातेवाईकाशी काही वाद सुरू असल्यास वरिष्ठांच्या मध्यस्थीने आज शांततेने सोडवले जाईल आणि दिवस आनंददायी जाईल व्यवहाराशी संबंधित बाबींमध्येही सावध राहण्याची गरज आहे नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या आवडीचे काम मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज यावेळी व्यवसायात जो काही निर्णय घ्याल त्याचे योग्य फळ मिळेल पण त्याच वेळी कामकाजाच्या व्यवस्थेत काही सुधारणा आणण्याची गरज आहे तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज जेवणाबाबत अजिबात बेफिकीर राहू नका पोटाशी संबंधित काही समस्या असू शकतात आजचा उपाय आज महालक्ष्मीचे दर्शन घेऊन नैवेद्य दाखवावा कर्कराशी या राशीच्या लोकांचा आजचा दिवस तुम्हाला खूप व्यस्त ठेवणार आहे पण तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्याही चांगल्या प्रकारे पार पाडाल तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार परिणाम देखील मिळतील मालमत्तेच्या खरेदी विक्रीशी संबंधित सुरू असलेल्या समस्यांचे निराकरण होईल विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील एखाद्या मित्राच्या किंवा नातेवाईकाच्या वागण्यामुळे तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते तुमच्या दृष्टिकोन सकारात्मक ठेवा आज जमिनीशी संबंधित कोणतेही काम पुढे ढकलणे चांगले नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज यशाच्या उत्साहात करिअरमध्ये चुकीची ध्येये निवडू नका नोकरीत वरिष्ठांच्या मदतीने कोणतीही समस्या सोडवली जाईल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायाशी संबंधित कोणताही निर्णय घेताना अत्यंत सावधगिरी बाळगावी लागेल तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज काही काळापासून सुरू असलेल्या आरोग्यविषयक समस्यांपासून आराम मिळेल आजचा उपाय आज दुर्गा देवीला तुपाचा दिवा लावावा सिंह राशी आज या राशीच्या लोकांचे घर आणि व्यवसाय दोन्हीमध्ये योग्य सामंजस्य असेल आणि यामुळे तुम्हाला चांगले परिणाम देखील मिळतील कुटुंब आणि समाजात तुमचे वर्चस्व कायम राहील मित्राच्या प्रयत्नांमुळे काही प्रलंबित पैसे देखील वसूल होऊ शकतात यावेळी तुम्हाला इतर दिवसांपेक्षा जास्त मेहनत करावी लागू शकते मित्राच्या नकारात्मक कार्यामुळे मनात काही तणाव राहील सकारात्मक रहा राजकीय व सामाजिक कार्यापासून अंतर ठेवा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या ऑफिसमधील प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा लवकरच प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक क्रियाकलाप व्यवस्थित राहतील नवीन संपर्क देखील प्रस्थापित होतील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज उष्ण आणि थंडीमुळे खोकला सर्दी यांसारख्या समस्या वाढू शकतात आजचा उपाय आज श्रीकृष्णाला दूध अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांचे आर्थिक नियोजनाशी संबंधित कोणतेही उद्दिष्ट साध्य होणार आहे त्यामुळे तुमच्या मेहनतीला अजिबात कमी पडू देऊ नका नात्यातील महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल आणि सकारात्मक परिणाम दिसून येतील महिला व्यस्त असूनही वैयक्तिक कामासाठी वेळ काढते ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका अन्यथा गैरसमजामुळे अशांततेचे वातावरण राहील निरुपयोगी कामात वेळ घालवल्यामुळे तुमची काही महत्वाची कामे अपूर्ण राहू शकतात हे युवकांनी आणि विद्यार्थ्यांनी विशेषतः लक्षात ठेवावे नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांचे टार्गेट वेळेवर पूर्ण करावे लागतील व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात प्रलंबित असलेली कोणतीही कामे आज पूर्ण होतील तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज जास्त ताणामुळे डोकेदुखी आणि थकवा येण्याची समस्या वाढेल आजचा उपाय आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा तुला राशी आज या राशीच्या लोकांचा दिवसाच्या सुरुवातीला राग वाढू शकतो कोणताही निर्णय घेताना स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि सावध रहा भावंडांकडून सहकार्य मिळेल दिवसभरात परिस्थिती सुधारेल आणि अनेक सुधारणा होतील विचलन संपेल उत्पन्न वाढेल आणि संतती सुख मिळेल कुटुंबाचीही साथ मिळेल दिवसाच्या शेवटी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला समजेल की तुमचे करिअर पुढे नेण्यासाठी कोणत्या दिशेने प्रयत्न करायचे आहेत आणि स्वतःसाठी कोणती ध्येय ठेवायची आहे व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुम्ही पद्धतशीर दिनचर्या ठेवा कामाच्या जास्त ताणामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवेल आजचा उपाय आज श्रीरामरक्षा स्रोताचा पाठ करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांचा छान दिवस जाईल वैयक्तिक जीवनातील कोणत्याही बाबतीत स्पष्टता नसल्यामुळे तुम्हाला इतरांचे निर्णय स्वीकारावे लागतील जोपर्यंत तुम्ही स्वतःकडे लक्ष देत नाही तोपर्यंत तुमच्या अपेक्षा आणि क्षमता समजणे कठीण होईल तुमच्या अनुभवाच्या आधारे तुम्ही कोणत्या गोष्टी बदलू शकता याकडे लक्ष द्या तुम्हाला स्वतःसाठी एक ध्येय निश्चित करावे लागेल आणि ते साध्य करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकरीत पदोन्नती संभवते परंतु तुमच्या कामाचा ताणही वाढेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर जर तुम्ही व्यवसायात कोणतेही नवीन काम सुरू केले असेल तर त्यात तुम्हाला कठोर परिश्रमानंतर यश मिळेल त्यामुळे तणाव घेऊ नका आरोग्यबाबत बोलायचे झाले तर या ऋतूत खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे आजचा उपाय आज भगवान श्रीरामाला फळे अर्पण करा धनु राशी आज या राशींच्या लोकांना खराब आरोग्यामुळे अनेक गोष्टींशी संबंधित नकारात्मकता जाणवेल आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या जीवनाला प्राधान्य द्यायला शिकत नाही तोपर्यंत काहीही बदलणे शक्य होणार नाही भूतकाळाबद्दल विचार करणे थांबवा आणि नवीन ऊर्जेने आपले जीवन बदलण्याचा प्रयत्न करा आज तुम्ही आणि तुमचा जोडीदार मिळून एकमेकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न कराल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी सहकार्यांसोबतचे संबंध बिघडू नयेत व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात व्यस्त राहाल कलात्मक आणि माध्यम क्षेत्राशी संबंधित व्यवसायात आज अनपेक्षित नफा अपेक्षित आहे आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज शरीरात अशक्तपणा जाणवेल तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवा अन्यथा तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात आजचा उपाय आज हनुमानजींना मिठाई अर्पण करा मकर राशी आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा सकाळची वेळ चांगली राहील उत्पन्न चांगले होईल आणि तुम्हाला सहकार्यही मिळेल मुले अनुकूल असतील आणि चांगली बातमी मिळेल दुपारी वाहन चालवताना निष्काळजीपणा करू नका वादांपासून दूर राहा संध्याकाळी तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो व्यवसाय सामान्य राहील आणि कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण राहील भविष्यासाठी नियोजन करण्यात व्यस्त असाल तुम्हाला तुमच्या जीवनसाथीकडून सहकार्य मिळेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या उत्कृष्ट कामामुळे काही मोठे यश मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करण्यापूर्वी त्याची योग्य रूपरेषा तयार करा यावेळी तुम्ही तुमच्या व्यवसायात केलेल्या मेहनतीचे अनुकूल परिणाम मिळतील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तणाव आणि चिंतेमुळे तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य प्रभावित होऊ शकते आजचा उपाय आज, आज हनुमानजींना अत्तर अर्पण करा कुंभ राशी आज या राशीचे लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून दिवस खूप अनुकूल असेल आज तुम्हाला कुटुंबातील कोणाची तरी मदत करावी लागू शकते तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला मिळणारी प्रसिद्धी बाहेरील लोकांशी चर्चा करू नका मित्रांसोबत चांगले संबंध असूनही तुम्हाला एकटेपणा जाणवेल तुमच्या आणि तुमच्या कुटुंबातील अंतर कमी करा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील कामातून प्रकल्प पूर्ण करण्यात यश मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक कामात वाढ करण्यासाठी योजना आखल्या जातील आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे तुमच्या कर कर्ज इत्यादींशी संबंधित फाईल्स पूर्ण ठेवा आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तणाव आणि नकारात्मक परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा आजचा उपाय आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा मीन राशी आज या राशीच्या लोकांचे कृतींमुळे आर्थिक स्थिती सुधारेल तुमच्या गरजा खूप वाढताना दिसतील यावेळी आपण प्रयत्न केले तरीही आपण कोणतीही मोठी खरेदी करू शकणार नाही यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना राग येऊ शकतो कुटुंबातील सदस्य एकमेकांशी गैरवर्तन करणार नाहीत याची काळजी घेणे महत्वाचे ठरेल नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी एखादा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यावसायिकांनी यावेळी व्यवसायात कोणतेही नवीन काम सुरू करताना कोणत्याही प्रकारची जोखीम घेऊ नका आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तणावपूर्ण परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा एलर्जी किंवा संक्रमणाशी संबंधित समस्या दूर होण्यास वेळ लागेल आजचा उपाय आज भगवान शंकराला खीर अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा